महाराष्ट्राच्या रणभूमीवर प्राणजयाने वाहिला. अरे महाराष्ट्राच्या रणभूमीवर प्राणजयाने वाहिला. महाराष्ट्राच्या शूरगड्या हा पहिला मुजरा तुझला, हा पहिला मुजरा तुझला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यामध्ये शेतकरी पुत्र एक मावळा होऊन गेला. या मावळ्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. छत्रपतींच्या स्वराज्यात अनेक मावळे होऊन गेले. त्यातील अनेक योद्धे आपल्याला माहिती आहेत. काही मावळ्यांचे चरित्र अंधारात आहे, तर काही मावळ्यांचा इतिहास लिहिलाच गेला नाही. त्यापैकी ज्यांची गणना अग्निप्रमाणे पाच तेजस्वी अशा वीरांमध्ये केली जाते, पण बऱ्यापैकी अंधारात असणारे व्यक्तिमत्व म्हणजे रामजी पांगेरा. यांना प्रामुख्यात इतिहासात दोन लढायांच्या माध्यमातून ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली व जावळी प्रांत आपल्या ताब्यात घ्यायचे ठरवले, त्यावेळी जावळीच्या जंगलात या वाघाने थैमान घातले होते. महाराजांनी त्याचा पराक्रम आणि योग्यता लक्षात घेऊन त्याच्यावर योग्य ती कामगिरी सोपवली. इसवी सन सोळाशे सत्तरमध्ये मिर्झा राजाच्या मध्यस्थीने मुघलांबरोबर केलेल्या, म्हणजेच औरंगजेबाबरोबर केलेल्या जो तह होता तो तह महाराजांनी मोडीस काढून तहात दिलेले किल्ले परत घेण्यास सुरुवात केली. यावेळी नाशिक कळवण येथे असणारा कनेरगड कनेरगड या ठिकाणी महाराजांच्या आदेशानुसार रामजी पांगेरा हा कार्यरत होता. म्हणजे औरंगजेबाचा सरदार दिलेर खान पाच हजाराची फौज घेऊन कनेरगडावर चालून आला. त्यावेळी रामजींनी आपल्या जवळ सातशेची फौज घेऊन स्वतः किल्ल्याच्या पायथ्याशी उभा राहिला व बाकीची फौज त्यांनी किल्ल्यावर पाठवली. रामजींनी आपल्या सातशे मावळ्यांना सांगितले, गरजला, मर्दांनो, खानाशी झुंजायचंय. तो आणि त्याचे सैन्य जातीवंत योद्धे आहेत, पण घाबरायचं नाही, कारण आपण सुद्धा जातीवंत मावळे आहोत. मर्दांनो, लढाल त्याला सोन्याची कडी आणि पळाल त्याला चोळी आणि बांगडी. असं बोलून त्याने आपल्या अंगामधली बाराबंदी टरा टरा फाडून टाकली. डोक्याचे मुंडासे काढून फेकून दिले.
उघडा बोडका होऊन दोन हातात दोन तलवारी घेऊन शत्रूच्या समोर सह्याद्री सारखा उभा राहिला. तीन तास रणकंदन माजलं होतं. हर हर महादेवच्या गर्जनेने रणभूमी गरजून निघाली. रामजींच्या डोळ्यात आग होती, हातात तलवारी नाही, विजा कडाडत होत्या विजा. रामजी पांगेरा या मावळ्यानं बाराशे मोगल सैन्य कापून काढले. रामजी पांगेऱ्याचे शौर्य पाहून स्वतः दिलेर खान तोंडात बोटे घालतोय, तोंडात बोटे घालतोय आणि म्हणतोय, या अल्लाह कैसे है मराठे, हवा की तरह आ जाते हैं और पलक झपकते ही निकल जाते हैं. रामजीला तोंडासमोर पन्हाळ्यावर लढणारा मुरारबाजी दिसत होता. अखेर मराठ्यांच्या शौर्यापुढे दिलेर मागे हटला. जो दिलेर ज्याने मराठ्यांना संपवण्याचा विडा उचलला होता, तोच दिलेर ज्याने मुरारबाजीला धारारती पाडले होते, तोच दिलेर ज्याच्यामुळे महाराजांना स्वराज्यातील तेवीस किल्ले तहात गमावे लागले होते. दिलेर खानाची सावली सुद्धा कनेरगडाला शिवू शकली नाही, पण आपल्या अनेक सैनिकासह रामजी धारारती पडला, धारारती पडला. रामजी पांगेरा स्वराज्याच्या कामी आला ही बातमी महाराजांना समजली. पंचअग्नीमधील एक तारा निखळला असे महाराजांना वाटले. पंचअग्नीमध्ये पाच मावळ्यांचा उल्लेख केला जातो. कमळोजी सोळंखे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, कोंडाजी बरखले आणि रामजी पांगेरा. महाराज रामजींच्या आई वडिलांचे सांत्वन करण्यासाठी त्याच्या गावी गेले. जेव्हा ते रामजीच्या घरी गेले व तेथील दृश्य पाहून महाराजांच्या डोळ्यात पाणी आले. कारण पाहतात तर काय, रामजींची आई हातात ओवाळणीचे ताट घेऊन उभी. तसे महाराज म्हणाले, आई आई, हे औक्षण करण्याची वेळ नाही आई. तशी रामजीची आई म्हणाली, धन्य झाली कूस माझी, रामजी सारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला आला, माझा रामजी स्वराज्याच्या कामी आला, म्हणून तुमची पावलं आमच्या घराला लागली. माझ्या दहा कुळीचा उद्धार झाला राज, माझ्या दहा पिढ्यांचा उद्धार झाला. अशा माता या स्वराज्यात जन्माला आल्या म्हणून हे स्वराज्य उभं राहिलं. मातेचं दर्शन घेऊन रामजींच्या वडिलांचे सांत्वन करण्यासाठी महाराज गेले. रामजींच्या वडिलांनी घोंगडी टाकली.
बत्तीस मनाच्या सिंहासनावर बसणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज घोंगडीवरती बसलेत. वडिलांचे सांत्वन केलं, दर्शन घेतलं व मोहरांनी भरलेली थैली रामजींच्या वडिलांच्या हातात दिली. तसे ते म्हणाले, महाराज मला हा पैसा नको, माझी एक इच्छा पूर्ण करा. महाराज म्हणाले, काय मागा, काय पाहिजे ते मागा, मुलूक मागा, वतनदारी मागा. तसा रामजी पांगेरेचा वडील म्हणाला, राज मला वतनदारी नकोय, राज मला ह्या सोन्याच्या मोहरा सुद्धा नकोयत राज. तो म्हातारा म्हणतोय, राज जसा माझा मोठा पोरगा स्वराज्यात सामील झाला व त्याचे बलिदान दिलं, तसं माझा लहान मुलगा विठोजी यालाही सैन्यात घ्या. त्याचं बलिदान झालं तरी चालेल राज, त्याचं बलिदान झालं तरी चालेल. राज म्हणाले, अहो आता विठोजी एकुलतं एक, म्हातारपणामध्ये तुमची देखभाल करण्यासाठी तो लागेल. तसं ते म्हणाले, राजा माझा निर्वंश झाला तरी चालेल, राजा माझा निर्वंश झाला तरी चालेल, पण राजा स्वराज्य जिवंत राहिलं पाहिजेत राज, हे स्वराज्य जिवंत राहिलं पाहिजेत. अरे जीवाला जीव देणारे मावळे छत्रपती शिवाजी महाराजांकडे होते आणि पोटच्या पोराचं बलिदान देणारे आईबाप या स्वराज्यामध्ये होते, म्हणून हे स्वराज्य स्वराज्य उभं राहिलं. कवी परमानंद सुद्धा म्हणतात, रामजी पांगेरा हे छत्रपती शिवरायांच्या पंचाग्नीप्रमाणे तेजस्वी अशा पाच सैन्यांपैकी एक होते. धन्य ते शिवराय, धन्य ते मावळे, धन्य तो रामजी पांगेरा.